तिकडे दिल्लीमध्ये आलेले आहेत, मोदी साहेब पुन्हा आलेले आहेत बरोबर. तर आपण त्यांच्यापुढे पण मागणी केली पाहिजे की ही जातगणना जी आहे, आता नितीश कुमार पण त्यांनी ती केलेली आहे, त्यांचा सुद्धा तसा आग्रहच आहे. तर ही जातीय जनगणना जर केली तर ह्या ओबीसीच्या बाबतीमध्ये प्रकाश पडेल, लोकसंख्या आणि त्यांची परिस्थिती काय आहे. त्यामुळे जे आहे आम्हाला सेंट्रलमधून मिळणारे फंड्स जे SC आणि STला मिळतात तसे फंड्स जे आहेत ते आम्हाला राज्याला सुद्धा मिळू शकतील जर ती जाती गणना जर झाली तर भारत सरकारतर्फे ते व्हायला पाहिजे. नुसतं आपण करून ते राज्यापुरती माहिती होईल, पण भारत सरकारकडून जे मोठे फंड्स येतात SC STना तसे OBCला येत नाही. त्यामुळे त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यानंतर काही हे जे आता आमचे लोक एक काही पुण्याला मंगेश ससाने बसलेले आहेत उपोषणाला, लक्ष्मण हाके नवनाथ ते तिथे वडीगोद्रीला बसलेले आहेत. नंतर मला वाटतं काय भगवानगडाच्या इथे कीर्तने म्हणून बसलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. नाशिकला काही बसले होते तर ते आम्ही त्यांना सांगितलं की थांबा जरा, आणि ते पण त्यांना सांगितलं की सगळ्यांना सांगा की आम्ही याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करतो आहोत. आम्ही स्वतः काही अभ्यास केलेला आहे. काही आमचे जे वकील जे आता 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे काही त्यांची भेट झाली नाही, कारण ते पण बाहेर गेले होते. तर उद्या परवापर्यंत जे आहेत आम्ही पण हे सगळे पेपर हे काय सगळे सोयरे वगैरे आहेत ते दाखवून त्याच्यामध्ये जिथे ओबीसीवर अन्याय होत असेल अशा काही गोष्टी असतील किंवा सुधारणा करण्याची काही आवश्यकता असेल तर त्याच्यावर आम्ही ते चर्चा करू. पण तुम्ही जे आहे एकदम हे आत्मसमर्पणाचा वगैरे ज्या तिथपर्यंत जाण्याचं काही कारण नाही आहे, त्यांना समजावून सांगा की जरा थोडंसं आपण थांबायला पाहिजे, थोडीशी वाट पाहायला पाहिजे. आणि तसंच जर जे आहे जर त्यांनी जर त्याच्यामध्ये वकिलांनी सांगितले ह्या ह्या गोष्टी अन्याय करणारे आहेत आणि तरीसुद्धा सरकार ऐकत नाही, तर म्हटलं मी तुमच्याबरोबर आंदोलनाला उतरतो, माझी पण तयारी आहे, पण अगोदर मला परत चेक करू देत मला बरोबर त्या ह्याच्यामध्ये काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी या ओबीसीच्या विरोधात आहेत, मग याची चर्चा चालली होती.
महाराष्ट्रात निवडणूक महाराष्ट्रात येत आहे, त्यावेळेस आपण जर जातीनिहाय जनगणनाची वार्ता करताय तर मराठा ओबीसी जे वाद झाला ते कमी होऊ शकते, जरांगेची मागणी त्याला थोडी थांब लागू शकते असं आपल्याला वाटतं?
लक्ष्मण हाके यांच्यावर कुठेतरी.
आहे ना. बरं, ती जनगणना एकदा भारत सरकारने मंजूर केली तर आम्ही पण खुश होऊ ना, सगळेच खुश होतील. खरोखरच किती ओबीसी आहेत ते पण कळेल. आम्ही म्हणतो की 54% आहेत, 54% आहेत, मग आणखीन मग 20% SC आणि ST आहेत, 74% झाले. मग त्याच्यानंतर 3% ब्राह्मण आहेत, मग 77% झाले, मग आणखी जैन आहेत, अमुक आहेत, आणि मग बाकीचे काय ते आहेत. हा हिशोब पण लागेल ना. आमचं बरोबर असेल तर आमचं बरोबर, चुकीचं असेल तर आम्ही सुधारून घेऊ. आणि मग त्याप्रमाणे जे आहे कोणाला काय करायला पाहिजे कुठल्या समाजासाठी, त्याच्या फंड्सची सुद्धा आम्हाला भारत सरकारकडे पण मागणी करता येईल. पण आता निवडणुका येत आहेत, ते त्यांनी कबूल केलं तर त्याचा परिणाम होऊ शकतो ना, पॉझिटिव्ह परिणाम होईल. तर आता हे ओबीसीच्या सुद्धा मागण्या मान्य करण्यासाठी आता सरकार फार पुढे येत आहे आपल्याला. काही ठिकाणी आमचे शेतीचे पण प्रश्न काढले किंवा कांदा, सोयाबीन, आता म्हटलं ते तर आहेच, तूरचा तरी आता आज का 2-4 दिवसाचा भाव बऱ्यापैकी आहे, परंतु हा नेहमी नेहमीचा प्रकार जो आहे एकदम वाढणार आणि एकदम मग खाली पडणार आणि मग रस्त्यावर येणार सगळे शेतकरी, काहीतरी थांबवा, हमी भाव वगैरे काहीतरी देऊन, असा सुद्धा विचार जो आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मांडला.